ahmednagar शहरामध्ये चोरीच्या तसेच विविध गुन्ह्यांच्या घटनेत वाढ झाली असून या घटना रोखण्यासाठी कोतवाली पोलीस ठाण्याकडून काही उपाययोजना करण्यात आल्या असून त्यांनी नागरिकांना काही अत्यंत महत्त्वाच्या सूचना केल्या. त्यात सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने शहरी आणि ग्रामीण भागात नागरिक घराला कुलूप लावून गच्चीवर, टेरेसवर जाऊन झोपतात. रात्रीच्या सुमारास चोरटे लक्ष ठेवून घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करत चोरी करतायत. असे प्रकार घडलेत तरी नागरिकांनी गच्चीवर, टेरेसवर झोपतेवेळी घरातील मौल्यवान वस्तू या सुरक्षित ठिकाणी ठेवाव्या किंवा बँक लॉकरमध्ये ठेवाव्या. तसेच बाहेरगावी जातेवेळी मौल्यवान वस्तू सुरक्षित ठिकाणी ठेवाव्या, जवळच्या विश्वासू नातेवाईकांकडे ठेवाव्या, जेणेकरून त्या चोरीस जाणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच उपनगर आणि कमी लोकवस्तीत देखील लोक घरात एकटेच राहणार नाही याची देखील काळजी घ्यावी. सध्या घरफोडी आणि वाहन चोरीचे प्रमाण वाढले असल्याने घरासमोर लावलेली वाहनं चोरीस जाणार नाही किंवा काही संशयास्पद जाणवल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी. ग्रामसुरक्षा यंत्रणेचा वापर करावा आणि काही जाणवल्यास पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. तसेच बाहेरगावी जाताना आपल्या शेजारच्यांना कळवावं, तसेच घराकडे लक्ष ठेवण्यास सांगावं. बाहेरगावी जाताना शक्यतो घरातील एक तरी सदस्य घरात असावा. Railway station, S T stand येथून प्रवास करताना शक्यतो कमी मौल्यवान वस्तू जवळ बाळगाव्या. गर्दीचा फायदा घेऊन चोरटे चोरी करतात. प्रवासात मौल्यवान वस्तूंची चोरी होणार नाही याची काळजी घ्यावी. आपली वाहनं व्यवस्थित हँडल लॉक करून पार्क करावी. रात्रीच्या वेळी उपनगरात शक्य असल्यास पोलीस मित्र म्हणून पेट्रोलिंग करावी. त्याबाबत व्हॉट्सअप ग्रुप तयार करावा. संशयास्पद इसम आढळल्यास त्याला मारहाण न करता त्यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवत पोलिसांशी संपर्क साधावा. तर आपल्या उपनगरात सायरनचा जास्तीत जास्त वापर करावा, अशा सूचना कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी ahmednagar शहरातील नागरिकांना केल्यात. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.